नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. उद्धव ठाकरे तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर गेले आणि त्यावर जोरदार चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. खरं तर मंत्रालयात दोन वेळेला गेलेले उद्धव ठाकरे काही मिनिटांकरता दिल्लीत जाऊन तीन दिवस राहिलेत, तीन दिवस रमलेत. उद्धव ठाकरेंच्या अलीकडच्या काळातल्या दिल्ली दौऱ्यांची जर संख्या बघितली तर आता उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यावर फारसा आक्षेप व्यक्त करण्याची आवश्यकता आता उरलेली नाही. तीन तीन दिवस जाऊन दिल्लीत पर्यटन करायचं म्हणजे कमालच आहे की. खरं तर दिल्ली दरबारी येणाऱ्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांचा एकूणच वारसा सोडलेला दिसतोय. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना असं सामनामध्ये लिहून मातोश्रीवर बोलाविणाऱ्या मातोश्रीकारांना आता दिल्लीत जाऊन आपल्या माना झुकवण्याची वेळ आली आहे का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडलेला आहे. उद्धव ठाकरे आपल्या परंपरांना सोडून दिल्लीमध्ये का जात आहेत याचा विचार केला पाहिजे. काँग्रेसशी जुळवून घेण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत. मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे, ज्या व्हिडिओमध्ये काँग्रेसच्या नेत्यांच्या सोबत संजय राऊत आणि इकडे जितेंद्र आव्हाड आहेत आणि त्या नेत्यांना काही प्रश्न विचारला जातोय. तो प्रश्नही ऐका, नेत्याचं उत्तरही ऐका आणि त्यानंतर राऊतांची कृतीही बघा. ऐका,
रमेश जी, सी एम का फेस करके उद्धव ठाकरे जी
रमेश जी,
वो तो सब देखिए,
को उद्धव ठाकरे जी को डिक्लेअर करेंगे महाराष्ट्र.
देखिए अभी हमने सीट शेयरिंग भी शुरू नहीं किया है, सब समाधान करेगा, अब देखे जाए.
नहीं रमेश जी, लेकिन राउत लेकिन राउत साहब का ये मांग थी, राउत साहब की ये मांग थी कि उद्धव जी को चेहरा बनाया जाए, जी को चेहरा बनाया जाए.
चले चले.
ऐकलं आहे ना मजा? म्हणजे हे संजय राऊत उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा चेहरा करा म्हणतात मुख्यमंत्री पदाचा, आणि जेव्हा हा प्रश्न त्यांच्या समोर काँग्रेस नेत्याला विचारला जातो तेव्हा ते चला चला करून घेऊन जातात, कारण आता या प्रश्नाचं उत्तर घेणं देणं दोन्ही अवघड आहे. उद्धव ठाकरे संजय राऊत काँग्रेसच्या दारी का गेले हा प्रश्न तुम्हालाही पडणं स्वाभाविक आहे, आम्हालाही पडणं स्वाभाविक आहे. आणि तेव्हा आमच्या मनामध्ये जे काही विचार येतात ते तुमच्या समोर मांडणं माझ्यासाठी आवश्यक ठरतं. उद्धव ठाकरेंचे आणि शरद पवारांचे संबंध आता पहिल्यासारखे मधुर उरलेले नाहीत. जरी कितीही C K P N C K P Ns म्हणून सुप्रिया सुळे पारिवारिक संबंध जोडण्याचा प्रयत्न करत असल्या तरीही ते मधुर संबंध आता उरले नाहीत हे जाणवायला लागलंय. त्यासाठीची दोन कारणं माझ्याकडे आहेत. एक, शिवसेनेचा उमेदवार निवडून यावा यासाठी कोणतेही प्रयत्न न करता शरद पवारांनी जयंत पाटलांना विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दिलेला पाठिंबा.
त्यानंतर उद्धव ठाकरेंनी घेतलेली हट्टाची भूमिका, मग जयंत पाटलांचा झालेला पराभव, नार्वेकरांचा विजय, उद्धव ठाकरे किती हट्टी आहेत, ते आपल्या माणसा आपल्या मनातल्या इच्छासाठी काहीही करू शकतात हे सिद्ध झालं. पण त्यासोबत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला समन्वय कमी झालाय हे सुद्धा स्पष्ट झालं. बरं, एवढ्यावर सुतावरून स्वर्ग गाठण्याचं काही कारण नाही. घटना दुसरी सांगतो. दोन वेळेला शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भेटीला गेलेत. दोन वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भेटीला शरद पवार गेलेत आणि दोन्ही वेळेला त्यांचं खुल्या दिलानी स्वागत एकनाथ शिंदेंनी केलंय. दोन्ही वेळेला काही मागण्या मांडायला गेलेल्या आहेत. आता लक्षात घ्या, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या सरकारला गद्दारांचं सरकार, असंवैधानिक सरकार, घटनाबाह्य सरकार म्हणत असतात. ते एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री मानायलाच तयार नाहीत. अशा वेळी शरद पवारांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्र्यांचा मान देऊन दोन वेळेला भेटणे आणि त्यांना वेगवेगळ्या मागण्या मांडणे हे उद्धव ठाकरेंना रुचलेलं नाही. उद्धव ठाकरे तसे खुनशी आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे, हे माझं वाक्य नाही आहे, उद्धव ठाकरे खुनशी आहेत, उद्धव ठाकरे नीट नाहीत हे निखिल वागळे सांगतात, मी नाही. उद्धव ठाकरेंना आपल्या मनाविरुद्ध केलेलं आवडत नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी मान्यता न दिलेल्या नेत्याला, त्यांना धोका दिलेल्या नेत्याला, त्यांनी धोका दिलेल्या नेत्याला भेटायला शरद पवारांनी दोन दोन वेळेला जावं हे उद्धव ठाकरेंना रुचलेलं नाही. त्यामुळं शरद पवारांच्या शिवाय काँग्रेस सोबत मी वेगळी बोलणी करू शकतो. काँग्रेसने उद्धव ठाकरेंना सोबत घेताना वेगळं शरद पवारांना गृहीत धरण्याची गरज नाही, हाच मेसेज उद्धव ठाकरेंनी जाऊन काँग्रेसला दिलेला आहे. आता कन्सेप्ट क्लिअर होते. दोन मुद्दे तुम्हाला सांगितले आणि तिसरा आणि महत्वाचा मुद्दा इथे येतो तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचा धारावीबाबत, पुनर्विकासाबाबत त्या प्रकल्पाला असलेला विरोध. अगदी अदानीच्या घरावर मोर्चा काढण्याची, ऑफिसवर मोर्चा काढण्याची स्थिती उद्धव ठाकरेंनी आणलेली होती आणि हे सरकार अदानी अंबानीचं सरकार आहे असा आरोप उद्धव ठाकरे करत होते. हा भाग वेगळा की अंबानीच्या लग्नात जाऊन उद्धव ठाकरे सपत्नीक हजर राहतात, आदित्य ठाकरे तो भलता सलता ड्रेस घालून जातात, त्यांचे पुत्र तर तिथे जाऊन मस्त नाचकाम करतात, हा भाग वेगळा. पण अंबानी आणि अदानींना विरोध करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. जेव्हा मी विरोध करतोय तेव्हा इतरांनीही विरोध केला पाहिजे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं असतं. आणि शरद पवार अदानीच्या सोबत उत्तम संबंध ठेवून आहेत. शरद पवारांचा नातू अदानीचा ड्रायव्हर होतो, तर उद्धव ठाकरेंचा मुलगा दोघ अंबानीच्या कार्यक्रमात नाचायला जातो. तिकडे नाचायला गेलेलं चालतं पण इकडे समर्थन केलेलं चालत नाही. त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या मनात शरद पवारांच्या विषयीची अढी निर्माण झालेली आहे. आता तीन कारणं आपण बघितली. अदानीच्या विषयात विरोध न करता अदानीच्या समर्थनाची भूमिका शरद पवारांनी घेणं. नंबर दोन, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मदत न करता आपला वेगळा उमेदवार त्याला पाठिंबा घोषित करणं. आणि नंबर तीन, ते म्हणजे दोन वेळेला एकनाथ शिंदेंची भेट घेणं. या प्रकारामुळे उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये शरद पवारांच्या विषयी शंका निर्माण झाली आहे. कारण शरद बाबूंवर विश्वास ठेवायचा नाही हे बाळासाहेबांचं वाक्य कदाचित उद्धव ठाकरेंनी सिरियसली घेतलेलं असेल. म्हणून या सगळ्या कारणामुळं तीन तीन दिवस उद्धव ठाकरे दिल्लीत जाऊन बसतायत आणि काँग्रेसशी बोलणी करतायत. उमेदवार मुख्यमंत्रीपदाचा घोषित नाही केला तरीही ते बोलायला जातायत. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना म्हणणारे आपल्या ताठ मानेनं दिल्लीत जाऊन सौदेबाजी करतायत. यातच सगळं काही आलं, पण एक मेसेज मात्र नक्की आलाय, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अलबेल नाही. जर नाही तर पुढे काय घडणार आहे हे बघणं नक्कीच औत्सुक्याचं असणार आहे. नमस्कार.